बाळू मामा लहानपणापासून मेंढ्या राखायचे. त्यांना मेंढ्या फार प्रिय होती आणि ते अत्यंत प्रेमाने त्यांची सेवा करायचे. एकदा असा प्रसंग घडला की गावातील काही दुष्ट लोकांनी त्यांना त्रास द्यायचा कट रचला. एक दिवस त्यांनी बघितलं की बाळू मामा मेंढ्या राखायला गेले आहेत. तेव्हा त्या लोकांनी ठरवलं की मेंढ्या पळवून लावायची आणि मग बाळू मामांवर दोष ठेवायचा की त्यांनी मेंढ्या गमावलीत. ते लोक जंगलात जाऊन मेंढ्या हाकून दुसऱ्या दिशेने पळवून लावतात. जेव्हा बाळू मामा हे पाहतात, तेव्हा ते शांतपणे जमिनीवर बसतात आणि प्रार्थना करतात. ते म्हणतात, हे विठोबा, या मेंढ्या तुझ्या आहेत. त्यांचं रक्षण तूच कर. मी तुझा सेवक आहे, तू माझी लाज राख. काही वेळातच एक चमत्कार घडतो. त्या मेंढ्यांना पळवून नेणारे लोक अचानक गोंधळतात. त्यांची वाट चुकते आणि मेंढ्या पुन्हा बाळू मामांकडे परत येतात, अगदी आपसूक. गावकरी हे पाहून अचंबित होतात आणि बाळू मामांचं भक्तिपूर्ण जीवन, त्यांची मेंढ्यावरील सेवा आणि ईश्वरावरची श्रद्धा पाहून त्यांना नमस्कार करतात.